सिद्धेश तब्बल तीन वर्षांनी भारतात परत आला होता. घरातील प्रत्येक व्यक्ती विमानतळावर उपस्थित होती. त्यामध्ये त्याची चार वर्षाची मुलगी श्रेया पण होती. सिद्धेशचे डोळे स्नेहलला पाहत होते. पण स्नेहल कुठे न दिसल्यामुळे सिद्धेश जरा बैचैन झाला होता. सिद्धेश घरातील सर्व लोकांना भेटला आणि श्रेयाला उचलून घेतलं तर ती मोठ्याने रडू लागली. तिने सिद्धेशला ओळखलंच नव्हतं. सिद्धेशची ताई निलिमा म्हणाली, दे दादा माझ्याकडे, मी घेते. सिद्धेशने लगेच ताईला विचारलं की ताई, स्नेहल आली नाही मला विमानतळावर घ्यायला आणि तुमच्यासोबत श्रेयाला एकटीला पाठवून दिलं? निलिमा म्हणाली, सिद्धेश तू काळजी करू नकोस, ती पाहुण्यांसाठी घरी जेवण बनवत आहे. आज जरा जास्तीचे लोक घरी येणार आहेत ना, म्हणून जरा जास्तीचा स्वयंपाक बनवायचा होता. नाहीतर एरवी कुठे काय काम असतं तिला. सिद्धेश निलिमाचं बोलणं ऐकून शांत झाला. विमानतळ ते घर दोन तासांचा रस्ता होता. सिद्धेश पूर्ण प्रवासात शांत होता. श्रेया पण आता शांत बसली होती. सिद्धेशने श्रेयाला बोलावलं तर ती आली आणि त्याच्याबरोबर गाडीमध्ये खेळू लागली. आता सिद्धेश आणि श्रेया दोघांची पण गाडीमध्ये मस्ती चालू होती. सिद्धेशला श्रेया बरोबर खेळून खूप छान वाटलं, कारण आज पहिल्यांदा त्याने श्रेयाला आपल्या कुशीत घेतलं होतं. पण सिद्धेशचं मन जरा आतून नाराज होतं, कारण स्नेहल त्याला विमानतळावर घ्यायला आली नव्हती. तिला माझ्यापेक्षा घरचं जेवण बनवणं जास्त महत्त्वाचं वाटलं का? सिद्धेश मनात असंख्य प्रश्न येत होते. शेवटी सिद्धेश घरी पोहोचला. गाडीचा आवाज ऐकून स्नेहल अगोदरच घराच्या बाहेर उभी होती. स्नेहलला बघितल्यावर सिद्धेशला असं वाटलं की लगेच जाऊन तिच्या गळ्यात पडावं, पण त्याने तसं केलं नाही. सिद्धेशने दुरूनच स्नेहलला एक स्माईल दिली आणि स्नेहल पण हसतच पाणी आणण्यासाठी आत गेली. आज दिवसभर पाहुण्यांची ये जा चालू होती. सिद्धेशचे मित्र पण मला भेटायला आले होते. सिद्धेश आला म्हणून घरचे सगळे खूप आनंदी होते. स्नेहलला मात्र किचनमधून बाहेर यायला अजिबात फुरसत नव्हती. ती कधी कुणाला चहा देत, कधी कुणाला जेवण. संध्याकाळ झाली तशी पाहुण्यांची वर्दळ कमी झाली. सगळेजण जेवायला बसले. सिद्धेशने विचार केला की स्नेहलला कामात काहीतरी मदत करावी, म्हणून तो मदतीसाठी उठला. तोच आईने बाहेरून हाक मारली. सिद्धेश म्हणाला, हो आई, आलो पाच मिनिटात, थोडं स्नेहलशी बोलून येतो. त्यावर आई म्हणाली, तिला सोड, तू अगोदर माझ्याकडे ये. ती तिचं काम संपलं की येईल तुझ्याकडे. तसं पण तिला कुठे काय काम असतं. आज उगाच पाहुण्यांची वर्दळ आहे म्हणून किचनमध्ये आहे ती. सिद्धेश हे ऐकून हैराण झाला, कारण स्नेहल बाबतीत सिद्धेश हे दुसऱ्यांदा ऐकत होता. सकाळी ताई स्नेहल बाबतीत हेच बोलली होती आणि आता आई पण. म्हणजे स्नेहलला खरंच काही काम नसतं? तरी पण ती माझ्या देखत खूप काम असल्याचा आव का दाखवते? सिद्धेश विचार करू लागला. आई माझ्यासोबत खोटं कशाला बोलले?
शेवटी ती माझी आई आहे. ती स्नेहल बाबतीत चुकीचं कसं काय म्हणू शकते? रात्री सगळ्यांची जेवण झाली. सगळेजण झोपायला गेले तेव्हा सिद्धेशला स्नेहलशी बोलण्याचा चान्स मिळाला. सिद्धेश स्नेहलला म्हणाला, स्नेहल, आजकाल तू एवढे शांत का राहतेस? मी आल्यापासून बघतोय तुला तुझ्याशी बोलायला सुद्धा वेळ नाही. तशी तू खूप बोलकी आहेस. तुला आठवतंय का ऑफिसमध्ये असताना दिवसभर तू माझ्याशी गप्पा मारत बसायची. शेवटी मलाच तुला गप्प करावं लागायचं. काही वर्षांपूर्वी सिद्धेश आणि स्नेहल एकाच ऑफिसमध्ये नोकरी करत होते. सिद्धेशला स्नेहल पहिल्या दिवसापासून आवडायची. सिद्धेश आणि स्नेहल ने तीन वर्ष एकत्र जॉब केला. परंतु सिद्धेशला नंतर लंडनला जायचा चान्स मिळाला तेव्हा त्याने जॉब सोडला. पण सिद्धेश अजूनही स्नेहलला विसरत नव्हता. त्याला स्नेहलशी लग्न करायचं होतं. स्नेहल पण दिसायला सुंदर आणि शिकलेली असल्यामुळे लग्न जमवायला फारसा काही त्रास झाला नाही. थोड्याच दिवसात स्नेहल आणि सिद्धेशचं लग्न झालं. सिद्धेश फक्त दोन महिनेच लग्नासाठी घरी येऊ शकला होता. त्यात लग्नानंतर कुलदेवतेच्या पाया पडायला आणि इकडे तिकडे फिरण्यात दिवस गेले. दोन महिने कसे संपले ते कळलं पण नाही. त्यातच स्नेहल प्रेग्नंट राहिली. पण तिची काळजी घ्यायला सिद्धेश इथे नव्हताच. त्याची सुट्टी संपली होती आणि तो लंडनला स्नेहलला इथेच सोडून निघून गेला. स्नेहल आणि सिद्धेश काहीतरी एकमेकांना सांगणार तेवढ्यात श्रेया झोपेतून जागी झाली आणि तिने रडायला सुरुवात केली. स्नेहल तिला शांत बसवण्यात आणि झोपी लावण्यात मग्न झाली. नंतर सिद्धेशला पण कधी झोप लागून गेली हे त्याला कळलंच नाही. सकाळी श्रेयाच्या रडण्याच्या आवाजाने सिद्धेशला जाग आली. सिद्धेश स्नेहलला आवाज देत म्हणाला, स्नेहल, अगं श्रेयाला बघ, ती का रडत आहे? सिद्धेश उठला आणि श्रेयाला कडेवर घेत स्नेहलला शोधत रूमच्या बाहेर आला. तर पुन्हा स्नेहल सिद्धेशला किचनमध्येच दिसली. अगं स्नेहल, बटाट्याची भाजी का कमी पडली आहे, लवकर घेऊन ये. मागून आईचा आवाज आला. आईचा आवाज ऐकून सिद्धेश जरा वेळ गप्प बसला. स्नेहलशिवाय सगळे लोक नाश्त्यासाठी बसले होते. आईने सिद्धेशला पाहताच हाक मारली, बाळा, तू पण लवकर आवरून ये, सगळे लोक नाश्ता करायला बसले आहेत. सिद्धेशने आईला विचारलं, आई, स्नेहल कुठे आहे? श्रेयाला खूप भूक लागली आहे. तेवढ्यात निलिमा सिद्धेशच्या मागून आली आणि म्हणाली, श्रेयाला माझ्याकडे दे आणि तू फ्रेश होऊन ये, मी बघते तिला. आज पण स्नेहल किचनमध्ये एकटीच होती आणि सगळं कुटुंब एकत्र नाश्ता करायला बसले होते. कुटुंबात कमीत कमी वीस लोक असतील. सगळे लोक खाण्यात व्यस्त होते. सिद्धेशच्या मनात विचार आला, आई तर म्हणत होती की स्नेहलला काहीच काम नसतं, मग हे काय होतं? हे सगळं पाहून सिद्धेश स्नेहलला बराच वेळा कामात मदत करायचा. दुपारी सिद्धेशची मोठी बहीण रश्मी आल्यामुळे आईने स्नेहलला पुन्हा स्वयंपाक बनवायला सांगितला.
रश्मी सिद्धेशच्या मोठ्या बहिणीचे नाव होते. तिला इथे गावातच दिलं होतं. त्यामुळे ती नेहमीच माहेरी येत जात असे. सगळेच भावंडं रश्मीवर खूप प्रेम करायचे. तिचं सगळं म्हणणं ऐकायचे. सकाळपासूनच स्नेहलचा गुडघा जरा दुखत होता. सिद्धेशने नकार देऊनही स्नेहल किचनमध्ये गेली. कारण श्रेया अजून झोपलेली होती. सिद्धेश रश्मीसोबत गप्पा मारण्यात मग्न झाला होता. तेवढ्यात किचनमधून स्नेहलचा आवाज आला, अहो मला जेवण वाढायला थोडीशी मदत करता का? सिद्धेश हो म्हणत पटकन उठला आणि किचनमध्ये गेला. ही गोष्ट कुणाच्याच नजरेतून सुटली नाही आणि कोणाला पटली पण नाही. सगळ्यांचे जेवण झाले. स्नेहल श्रेयाला घेऊन रूममध्ये गेली. सिद्धेश आणि रश्मी पुन्हा गप्पा मारत बसले होते. रश्मी म्हणाली, सिद्धेश मला तुझ्यासोबत थोडं बोलायचं होतं. तुला चांगलंच माहीत आहे की मी तुम तुमच्या सगळ्यांवर खूप प्रेम करते. मला नेहमी असं वाटतं की तुम्ही नेहमी आनंदी राहावं, सुखी राहावं. तू जर माझ्या काही गोष्टी ऐकल्या तर नेहमीच सुखी राहशील. शेवटी तुझी मर्जी आहे. मी तुझ्यावर कुठलीही बळजबरी करू शकत नाही. त्यावर सिद्धेश म्हणाला, बोल ना, आतापर्यंत मी तुझं म्हणणं ऐकलं नाही असं कधी झालं का? तू प्रत्येक गोष्ट माझ्या भल्यासाठी सांगत असते, माहीत आहे मला. त्यावर रश्मी म्हणाली, सिद्धेश तू तुझ्या बायकोला कामात मदत करत जा, पण तेवढ्यापुरतीच, कधीतरीच कर. सारखं सारखं चांगलं नाही वाटत. तू असं बायकी काम करतोस. तू जर स्नेहलला प्रत्येक कामात मदत करण्याची सवय आत्ताच लावून ठेवली तर ते तुलाच पुढे जड जाईल. शेवटी तिची कामे आहेत, ती करेन ती हळूहळू. रश्मीचे म्हणणे सिद्धेशच्या मनाला खूप लागले. दिवसामागून दिवस जात होते. स्नेहल दिवसभर कामात व्यस्त असायची. कधी सिद्धेशला वाटायचं तर तो फक्त श्रेयासाठी दूध बनवून द्यायचा, त्यापेक्षा जास्त काही नाही. सिद्धेशच्या आईला नव्हतं वाटत की सिद्धेशने आता परत लंडनला जाऊन जॉब करावा. म्हणून सिद्धेशने तिथेच राहण्याचा निर्णय घेतला. सिद्धेश एका मेकअप कंपनीत जॉब करत होता. त्याने त्या याच कामाला घरातून करायला सुरुवात केली. सिद्धेश ऑनलाईन ब्युटी प्रोडक्ट विकून चांगले पैसे कमवत होता. सगळं व्यवस्थित चालू होतं. जेव्हा सिद्धेशला तीन मुलं झाली तेव्हा घर चालवणं जरा अवघड होऊ लागलं. सिद्धेशच्या दोन्ही मुली शाळेत जात होत्या, पण मुलगा अजून छोटा होता. तेव्हा स्नेहल आणि सिद्धेशने निर्णय घेतला की मुलांच्या शिक्षणासाठी आपण शहरात शिफ्ट होऊयात. स्नेहल नोकरी करेल आणि मी घरी राहून ऑनलाईन ब्युटी प्रोडक्ट विकेन. सिद्धेश दिवसभर ऑर्डर घेत आणि त्यांचं ब्युटी प्रोडक्ट त्यांच्या पत्त्यावर पाठवून देत. स्नेहल जॉबमध्ये बिझी होती आणि मुलं अभ्यासात. एक दिवस स्नेहल जॉबवरून घरी आली. जरा जास्तच थकलेली दिसत होती. ती आल्यावर स्नेहल लगेच झोपी गेली. त्यामुळे त्या दिवशी सिद्धेश आणि मुलं उपाशी राहिले. पण सिद्धेशने किचनमध्ये जाऊन काहीच बनवलं नाही. कारण जेवण बनवणं हे स्नेहलचं काम आहे असं त्याला वाटत होतं. स्नेहल थोडी आजारी राहू लागली. ती जेव्हा ऑफिसवरून घरी येत ती तेव्हा ती पहिल्यासारखी उत्साही राहत नव्हती. आता दुपारच्या जेवणाबरोबर ते संध्याकाळचे जेवण पण बाहेरून मागवू लागली. स्नेहल रोज सिद्धेशला म्हणत होती, मला डॉक्टरांकडे घेऊन चल. सिद्धेशला रोजच कामाचा व्याप असल्यामुळे तो तिला डॉक्टरांकडे न्यायचा टाळायचा. वर्षानुवर्षं अशीच गेली. सिद्धेशला पण तिला डॉक्टरांकडे न्यायला वेळ मिळाला नाही. स्नेहलचा आजारपण बरा झाला नाही. माहीत नाही काय झालं होतं स्नेहलला. थोड्याच दिवसांनी सिद्धेश खूप आजारी पडला. पोटाच्या दुखण्याने तो खूप हैराण झाला होता. सिद्धेशच्या आजारपणात स्नेहलने त्याची काळजी घेतली. एक वेळ सिद्धेशला असं वाटायचं की तो स्नेहल सोबत खूप चुकीचा वागत आहे. पण असं त्याला ठराविक कामापुरतेच वाटायचं. पुन्हा तेच रुटीन, तेच आयुष्य. सिद्धेशला वाटायचं की स्नेहलने जॉबवरून आल्यावर सगळ्यांसाठी जेवण बनवावं, सगळं घर नीट सांभाळावं. आणि गोष्ट जेव्हा त्याच्या मदतीची येते तेव्हा तो थकव्याचे कारण सांगून तिला मदत करण्याचं टाळायचा. रश्मीदीदीने सांगितलेल्या गोष्टींचा त्याच्या मनावर चांगलाच परिणाम झालेला होता. आता स्नेहल आणि सिद्धेशमध्ये भांडण सुरू झाली. घरचे फक्त आले आणि सिद्धेशला बघून गेले. कधी जेवण बनवण्याच्या कारणावरून तर कधी तिच्या आणि माझ्या घरच्यांवरून तू तू मी आणि करण्यातच दिवस चालले होते. एक दिवस स्नेहलची तब्येत अचानक खूपच बिघडली. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं तेव्हा कळालं की स्नेहलला ब्लड कॅन्सर झाला आहे आणि तो पहिल्या स्टेजमध्ये आहे. हे ऐकून सिद्धेशच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यावेळी स्नेहलसोबत फक्त सिद्धेश आणि त्यांची मुलं होती. सिद्धेशच्या घरचे आले आणि स्नेहलची विचारपूस करून निघून गेले. स्नेहलच्या आईशिवाय आईशिवाय तिच्याजवळ घरातलं असं दुसरं कोणीच नव्हतं. सिद्धेश स्नेहलचा हात हातात घेऊन विचार करत बसला होता. मी स्नेहलशी विनाकारण किती भांडण करत होतो. आजारपणात तिची कधी कामात मदत केली नाही. मला माझ्या रश्मीदीदीने सांगितले की सिद्धेश, बायकोला कामात मदत नको करत जाऊस. मी फक्त हेच तिचं वाक्य नेहमी लक्षात ठेवलं होतं. म्हणूनच मी स्नेहलला प्रत्येक वेळी चुकीचं समजत होतो. मला असं वाटायचं की ती कामचुकारपणा करत आहे का? मी दरवेळी आपल्या घरच्यांचं म्हणणं खरं मानलं. मी आणि माझ्या घरच्यांनी स्नेहलचं आयुष्य बदलून टाकलं होतं. जी स्नेहल आपलं आयुष्य स्वतःच्या मर्जीने आनंदाने जगत होती तिला मी टोमणे मारून मारून तिचं खच्चीकरण केलं होतं. पण आता सिद्धेशची पहिली जबाबदारी त्याची बायको स्नेहल होती. तो तिची काळजी घेत होता. स्नेहल, तू फक्त लवकर बरी हो. घरी लवकर ये. मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तू माझ्या आयुष्याची साथीदार आहे. मला आयुष्यात प्रत्येक गोष्टीत तुझी साथ हवी आहे, असं सिद्धेश बोलत होता. स्नेहल कामावरून येऊन थकत असे. तिला अशक्तपणामुळे काहीच काम करावंसं वाटत नव्हतं. जगाच्या नजरेत फक्त पुरुषच का थकतात? काय स्त्रियांना थकण्याची मुभा नाही का? किंवा ती व्यक्त करण्याची परवानगी नाही का? आता सिद्धेशला स्वतःची चूक समजली होती आणि तो स्नेहलची काळजी घेऊ लागला. आता स्नेहल हळूहळू बरी होऊ लागली. घरातील सर्व कामे सिद्धेशच करायचा. आता स्नेहल आणि सिद्धेशच्या खऱ्या संसाराला सुरुवात झाली आहे आणि त्यांच्यात असलेली दरी संपून त्यांच्यातील प्रेम बहरून आले आहे.
ही कथा कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.